उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या मागणीचा लढा आता अंतिम टप्प्यावर आलाय. Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील आमदार आणि खासदारांच्या सह्यांचं निवेदन लवकरच राज्यपाल, मुख्य न्यायाधीश आणि मुख्यमंत्र्यांना देण्यात येईल. त्यासाठी पदवीधर मित्रच्या माणिक पाटील चुयेकर यांनी सह्यांची मोहीम सुरू केली आहे. खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर यांनी खंडपीठ मागणीच्या पत्रावर सह्या करून या मोहिमेला प्रारंभ केलाय. कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी पदवीधर मित्र माणिक पाटील चुयेकर यांनी नुकतंच उपोषण केलं होतं. त्यानंतर आता माणिक पाटील यांनी Kolhapur सह 6 जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या सह्यांचं निवेदन राज्यपाल, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्याचा निर्णय घेतलाय. खासदार dhananjay mahadik आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी स्वाक्षरी करून या मोहिमेची सुरुवात केली. तर पहिल्याच दिवशी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, राहुल आवाडे, शिवाजी पाटील, अशोकराव माने, जयंत आसगावकर, अमल mahadik यांनीही निवेदनावर सह्या करून Kolhapur च्या खंडपीठ मागणीला पाठिंबा दिलाय. तर या विषयावर मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय खासदार आमदारांची मुंबईत विशेष बैठक घ्यावी अशी मागणी खासदार शाहू महाराजांनी केली आहे.